नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? गॅस बंद करे, गॅस बंद कर. तर मित्रांनो, हे आपण म्हणतो ना, हे माझं ते माझं, कोण नाही कोणाचं. एक माया आणि मोह आहे हा. माया आपली आहे, आपण माया लावतो, पण कोण कुणाचं नाही. ते सगळे मतलबी आहेत, पण डोक्यात नाही घ्यायचं जास्त, सोडून द्यायचं जिथल्या विषय तिथंच. कधीतरी आपण ना आपला स्वतःचा पण विचार करायचा. आपल्या मायासाठी, आपल्या मोहासाठी आपण नेहमी दुसऱ्याचाच विचार करतो की सगळे माझेच आहेत. मला असं वाटतं मी जशी आहे सगळे तसेच आहेत काय नाही, असं वाटतं मला. पण काय नाही, कोण कुणाचं नाही, सगळे आपले आपले आहेत. पैसा आहे तर सगळं आहे. पैशापुरते ना सगळे गोड बोलत आहेत. खरं आहे ना? सांगा मला, खरं बोलते की काय नाही? पैशापुरते, स्वतःच्या मतलबापुरते सगळे गोड बोलतात. तसंच आहे माझं. जेव्हा आपल्यावर टाईम येतो ना तेव्हा मागं हटतात, पण आपल्याला नाही तसं करता येत ना. आपण काय विचार करतो, जाऊ दे, ज्याचं मन त्याच्यापास, ते तसे आहेत म्हणून आपण तसं वागायचं का, असा विचार करतो. पण नाही हो, जशाला तसं वागलंच पाहिजे. जशाला तसं ना वागलंच पाहिजे आणि ज्या जशाला तसं उत्तर दिलंच पाहिजे. आपण सगळ्याचा विचार करतो, फायदा नाही काय, काहीच फायदा नाही सगळ्याचा विचार करतो. जे आहे ते बरं आहे असं म्हणून पुढं चालायचं. माझ्या बाबतीत तसंच होतं. तर तुम्ही म्हणत असताना तुम्ही गोष्ट खोलून का सांगत नाहीत, असे एकदम स्पष्ट का बोलत नाही, तर सगळ्या गोष्टी तुम्ही अर्ध्या अर्ध्याच म्हणजे थोडक्यातच बोलतात. असे कमेंट पण येतात मला काय की ताई तुम्ही ना पूर्ण वाक्यामध्ये बोलत नाहीत, पूर्ण डिटेल देत नाही, तर पूर्ण काही सांगत नाही, तर तुम्ही तुम्ही सांगत जा, मनातलं बोलत जा. मला असं वाटतं काय कुणाला बोलून पण फायदा नाही. अरे आपलंच आपलं होत नाही तर दुसरे कोण आपलं होणार? खरं आहे की नाही? बाईच्या नशिबाला नवरा चांगला असेल ना तर त्या बाईचा संसार. नवरा जर चांगला नसेल ना काय फायदा नाही. असं काय नाही, माझा नवरा खूप चांगला आहे, पण हेच बाकीचं सगळ्यांना आपलं म्हणायचं.
पण जाऊ दे, जे आहे ते बरं आहे. काय म्हणतात ना, उपकार करायचे आणि रस्त्यावरती ठेवायचं, असं झालेलं आहे. कधी कधी वाटतं की आपल्याला कोण विचारित नाही, मी का सगळ्याला विचारते, मी का सगळ्याला आपलं मानते, मी का सगळ्याला आपलंसं करते. नाही, हे सगळे स्वतःच्या भल्याचाच विचार करतात. ऐकत असताना व्हिडिओ तुम्ही नक्की तुम्हाला पण कळलं असेल. आ, तुम्ही माझे व्हिडिओ बघता रोज हे मला माहीत आहे, पण ही अशी का बोलते हे तुम्हाला पण कळलं असेल. पण जाऊ दे, असं काही वाईट बोलत नाही हा. जे ख रागाने बोलत नाही मी, हसूनच बोलते. जे खरं आहे तेच बोलते. आणि नक्की तुम्ही पण थोडासा विचार केला ना हा व्हिडिओबद्दल तर तुम्हाला नक्कीच पटेल की खरं बोलत होते. तुम्हाला रागाने बोलून काही फायदाच नाही, समजून सांगून पण फायदा नाही. तुम्ही दुसऱ्याचं अंतःकरण जाणून पण घेत नाही तर खरं आहे की नाही मला सांगा. त्याच्यासाठी मित्रांनो ना, नेहमीच दुसऱ्याचाच विचार नाही करायचा, स्वतःचा विचार करायचा. आपण नेहमी दुसऱ्याचाच विचार करत राहतो. नाही हो, जसे आपण आहेत ना तसे सामनेवाले नाही आहेत, आपल्यासारखे नाही आहेत ते, ते कामापुरतेच आहेत. काय होतं कधी कधी ना या गोष्टीचं टेन्शन येतं. जाऊ दे, मनाला लागते कधी कधी ही गोष्ट, जाऊ दे, सोडून द्यायचं, डोक्यात नाही घ्यायचं. पण खरंच एक गोष्ट मात्र नक्की आहे, मी ज्यांना आपलंसं मानते ना ते तात्पुरतेच माझ्या संग बोलतात. मग त्यांचा रंग लगेच दाखवतात, त्यांचा मतलब संपला ना लगेच त्यांचा रंग दाखवतात. असंच चाललेलं आहे. पण जाऊ दे, राग येऊ नका तुम्हाला. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात ना, राग नका येऊ देऊ. जे आहे ते खरं आहे, खरंच तर बोलले. बघा जरा व्हिडिओ ऐका तुम्ही, मग विचार करा ही अशी का बोलली असेल बरं, नक्की विचार करा.